जिल्ह्यातील नागरिकांच्या भूमी अभिलेखाशी संबंधित तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्याच्या उद्देशाने भूमी अभिलेख कार्यालय धामणगाव रेल्वे येथे शुक्रवारी दिनांक ६ फेब्रुवारी 2026 रोजी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अमरावती महेशकुमार शिंदे यांना जनतेच्या भूमी अभिलेख विषयक तक्रारीचे तात्काळ निराकरण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांच्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध भूमी अभिलेख कार्यालयामध्ये जनता दरबार घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच अनुषंगाने जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अमरावती यांनी 29 जानेवारी 2026 रोजी काढलेल्या पत्रानुसार शुक्रवार ६ फेब्रुवारी 2026 रोजी दुपारी 3 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धामणगाव रेल्वे येथे जनता दरबार आयोजित करण्यात आला. या जनता दरबारात जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख अमरावती महेश कुमार शिंदे हे स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी ऐकून त्यावर तात्काळ निर्णय घेणार आहेत, अशी माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली आहे. धामणगाव रेल्वे तालुक्यातील सर्व नागरिकांनी आपल्या सातबारा फेरफार, मोजणी, सीमा वाद, नकाशे तसेच इतर भूमी अभिलेख विषयक तक्रारी घेऊन या जनता दरबारात उपस्थित राहावे, असे आवाहन किशोर सानप, उप अधीक्षक भूमी अभिलेख धामणगाव रेल्वे यांनी केले आहे. या जनता दरबाराचा लाभ घेऊन नागरिकांनी आपल्या तक्रारीचे थेट निराकरण करून घ्यावे, असे आवाहन करण्यात आले आहे. maharashtra TV24 करिता सचिन करडे, अमरावती.